विनम्र अभिवादन. तुमचं असणं आमच्यासाठी सर्वस्व होतं. ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आता सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुम्ही आमच्यात नाही हीच मोठी उणीव आहे. आमचे श्रद्धास्थान, मार्गदर्शक, आधारस्तंभ आदरणीय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक, the Vita Merchants Cooperative Bank Limited विटाचे chairman Vinod Gulwani, vice chairman Uttam Chote, board of मॅनेजमेंटचे अध्यक्ष वैभव म्हेत्रे, संचालक मंडळ सदस्य, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट आणि अधिकारी वर्ग व कर्मचारी वर्ग, the Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita.
Fast food आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita Gold Special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. आदर्शमध्ये राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त विविध स्पर्धा. भारत निवडणूक आयोगाचा स्थापना दिवस संपूर्ण देशभरात राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. देशातील मतदारांना समर्पित केलेल्या या दिवसाचा उपयोग मतदारांचा निवडणूक प्रक्रियेतील सहभाग वाढावा म्हणून जनजागृतीसाठी केला जात आहे. या दृष्टीने तहसील कार्यालय खानापूर यांच्या वतीने विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. खानापूर विधानसभा मतदारसंघ तथा उपविभागीय कार्यालय विटा, तहसील कार्यालय विटा व राष्ट्रीय सेवा योजना, Adarsh Institute of Technology and Research Centre Vita यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय मतदार दिनाचे औचित्य साधून लोकसहभागाला महत्त्व देत वक्तृत्व, रांगोळी व पोस्टर प्रदर्शन अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर विजय साळुंके, निवासी नायब तहसीलदार, अभिजित हजारे, महसूल नायब तहसीलदार व श्री प्रमोद तोबरे, निवडणूक नायब तहसीलदार व संतोष मोहिते, निवडणूक विभाग हे उपस्थित होते. मतदानाचा हक्क आणि भारताच्या लोकशाहीचाही उत्सव साजरा करण्याचा हा दिवस आहे, यात शंका नाही. विशेषतः पात्र मतदारांची नोंदणी वाढवणे हे निवडणूक आयोगाचे मुख्य उद्दिष्ट आहे, असे उद्घाटन प्रसंगी डॉक्टर विजय साळुंके म्हणाले. तरुण मतदारांना निवडणूक प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी व प्रोत्साहित करण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजना अशा विविध स्पर्धांचे आयोजन करते.
असे प्रतिपादन राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रमुख श्री प्रदीप शंकर शिंदे यांनी केले. या स्पर्धेसाठी श्री योगेश्वर टोंपे, सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी, खानापूर विधानसभा मतदारसंघ तथा तहसीलदार व श्री डॉक्टर विक्रम बांदल, मतदार नोंदणी अधिकारी, खानापूर विधानसभा मतदारसंघ तथा उपविभागीय अधिकारी विटा यांचे सहकार्य लाभले. स्पर्धेतील विजयी स्पर्धक: रांगोळी स्पर्धा क्रांती जगताप, नयन पवार, श्रेया अवताडे. वक्तृत्व स्पर्धा कुणाल शिंदे, सिमरन कदम, सुमित जगदाळे. पोस्टर प्रदर्शन सानिया अत्तार, सायली आमने, संग्राम जाधव. महाविद्यालयाच्या वतीने या कार्यक्रमासाठी प्राचार्य डॉक्टर PS Patil, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, स्वयंसेवक व विद्यार्थी उपस्थित होते. स्पर्धेतील प्रथम तीन विजेत्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र व गौरवचिन्ह देऊन गौरवण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, कार्यकारी संचालक PT Patil, संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी यांचे मार्गदर्शन लाभले. सूत्रसंचालन व आयोजन राष्ट्रीय सेवा योजनेचे अधिकारी प्रदीप शंकर शिंदे यांनी केले. बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News, vita.